मुंबईत महत्त्वपूर्ण विकास प्रकल्पाचा एक ऐतिहासिक टप्पा पूर्ण झाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते धर्मवीर स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी रस्ता दक्षिण प्रकल्पातील वांद्रे वरळी सागरी सेतूला जोडणाऱ्या पुलाचं लोकार्पण करण्यात आलं आणि हा प्रकल्प मुंबईच्या वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कारण यामुळे मुंबईच्या पश्चिम किनारपट्टीवरील वाहतूक कोंडी कमी होईल आणि प्रवाशांना अधिक वेगवान आणि सोयीचा प्रवास करता येईल. या लोकार्पण सोहळ्यादरम्यान मुख्यमंत्री शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि या प्रकल्पाच्या महत्त्वावर प्रकाश टाकला. त्यांनी सांगितलं की हा प्रकल्प मुंबईच्या वाहतुकीला मोठा दिलासा देईल, तसेच शहराच्या विकासाला चालना देईल. त्यामुळे पर्यावरणीय घटकांचे संरक्षण होईल आणि मुंबईकरांच्या दैनंदिन जीवनात सकारात्मक बदल होईल, असंही त्यांनी नमूद केले. धर्मवीर स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचे नाव या प्रकल्पाला देण्यात आलंय. त्यामुळे ऐतिहासिक वारसा आणि आधुनिक विकास यांचं एकत्रीकरण स्पष्ट होतंय.
हे कोस्टलचं काम, कोस्टल हायवे आपण ओपन केलेला आहे आणि आज सी लिंकला आपण ते जोडलेलं आहे. त्यामुळे आता मरीन ड्राईव्ह ते वांद्र्यापर्यंत फक्त दहा मिनिटांमध्ये मुंबईकरांचा प्रवास होईल. अतिशय सुखकर आणि जलद प्रवास मुंबईकरांना या ठिकाणी करण्याची संधी मिळेल. खरं म्हणजे हा एक अरे तुझा शांत. त्यामुळे आजचा जो लोकार्पण आज जो आपण सी लिंकला हे जोडतोय, यामुळे मरीन ड्राईव्ह ते वांद्रे सी लिंक हा प्रकल्प लोकांना मोठा दिलासादायक आहे आणि यामध्ये जे पाऊण तास एक तासाचं अंतर फक्त दहा मिनिटांमध्ये हा प्रवास लोक करतील. याच्यामुळे लोकांचा वेळ वाचेल, इंधन वाचेल, प्रदूषण कमी होईल आणि लोक आपल्या घरी लवकर पोचतील, कार्यालयात लवकर पोचतील, त्यांची एफिशियन्सी वाढेल, कामाची गती वाढेल आणि घरी देखील ते जास्त वेळ देऊ शकतील. त्यामुळे मुंबईमध्ये हा कोस्टल जो आहे हा गेम चेंजर प्रकल्प या ठिकाणी पुढे पुढे जातोय. आता पुढे वर्सोव्याला जाईल. वर्सोवा ते ते विरार म्हणजे भाईंदर टू विरार हे देखील हा देखील प्रकल्प आपण पुढे नेतोय. त्यामुळे भविष्यामध्ये मरीन ड्राईव्ह म्हणजे मुंबई ते वर्सोवा हे जे काय दोन तीन तासाचं अंतर फक्त चाळीस ते पन्नास मिनिटावर आपण पार करणार आहोत. त्यामुळे अशा प्रकारचा हा अतिशय महत्वाकांक्षी गेम चेंजर प्रकल्प मुंबईकरांना आज उपलब्ध होतोय. खरं म्हणजे आमचं सरकार महायुतीचं आल्यानंतर मुंबई आम्ही फोकस केलं. आज हा जर ब्रिज आपण पाहिला तर वरून जर पाहिला तर आपण कुठे विदेशात परदेशात आहोत का अशा प्रकारची याची घडणावळ केलेली आहे या ब्रिजची आणि सर्व ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी या ठिकाणी वापरलेल्या आहेत. हा मोठा जो काही आपण हा आर्क पाहतोय तो देखील तयार करून इथे असेंबल केला आहे, म्हणजे जलद गतीने काम होण्यासाठी हे आपण केलंय. कोळी बांधवांची देखील मागणी होती, नेव्हिगेशन स्पॅन त्यांचा पंच्याहत्तर मीटरचा होता, तो त्यांना दीडशे मीटर पाहिजे होता, कारण ह्या पावसामध्ये वादळामध्ये बोटी एकमेकावर आदळू नये ते देखील त्यांची मागणी आपण पूर्ण केली. आणि त्यामुळे स्थानिक भूमिपुत्र जे आहेत आगरी कोळी बांधव त्यांना देखील या प्रकल्पामध्ये न्याय मिळाला दिलेला आहे. आणि म्हणून सकारात्मक भूमिका घेऊन काम करणारं हे आमचं सरकार आहे. मला आठवत आहे की याच्या सर्व परवानग्या देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस केंद्र सरकारकडून या सर्व परवानग्या त्यांनी मिळवल्या आणि परंतु काम एकाने केलं, परंतु त्याचं म्हणजे साधं भूमिपूजनाच्या वेळेस देखील त्यांना बोलवण्याचं काय म्हणतो त्याला आपण सौजन्य औदार्य दाखवलं नाही, पण मी त्याच्यात जात नाही भूतकाळामध्ये. आता आपण वर्तमान आणि भविष्यात जाऊ. आणि म्हणून हा कोस्टल जो आहे हा मुंबईकरांना फार मोठा दिलासा देणारा हा प्रकल्प आहे. त्यामुळे आजची ही जी काही जोडणी आहे ही देखील एक बाजूने आपण सुरू केलेली आहे, पुढची देखील लवकरच होईल. आणि हा कोस्टल बघता बघता भाईंदर पुढे विरार पालघरपर्यंत हा जाईल. आणि हा महत्वाकांक्षी प्रकल्प जो आता आज आपण वाढवणला मोठं जे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते ते जगातलं टॉप टेन मधलं बंदर, देशातलं नंबर एकचं बंदर होतंय, त्याला देखील हा कोस्टलचा फायदा होईल. आणि त्याचबरोबर मुंबईमध्ये आम्ही खड्डेमुक्त मुंबई या ठिकाणी आमचा जे काही ॲक्शन प्लॅन आम्ही तयार केला आहे. पुढच्या दोन वर्षामध्ये खड्डेमुक्त मुंबई होईल, सगळे रस्ते कॉन्क्रीटचे होतील, पावसाळ्यामध्ये तुम्हाला त्रास होणार नाही. आणि त्याचबरोबर मुंबईचं सुशोभीकरण सुरू आहे सगळ्याच बाजूने. मुंबईचं आरोग्य जे आहे आपण ते सुदृढ ठेवण्यासाठी मुंबई महापालिका राज्य सरकारचे जे हॉस्पिटल्स आहेत त्याच्यामध्ये सुधारणा आपण मोठ्या प्रमाणावर केल्यात. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना प्रत्येक ठिकाणी आपण केला आहे. त्यामुळे मुंबईचं प्रदूषण कमी होण्यासाठी आपण सर्व उपाययोजना केल्यात.
त्यामध्ये डीप क्लीन ड्राईव्ह हे देखील आपण त्याच्यात इन्क्लूड केलं आणि त्यामुळे देखील प्रदूषण मुंबईचं कमी होण्यास मोठ्या प्रमाणावर आज आपण झाडं लावतोय. मुंबई महापालिका लाखो झाडं लावण्याचं टार्गेट त्यांनी केलंय. मला वाटतं किती गगराणीजी किती लावले मुंबईने आपण दी आतापर्यंत दीड लाख झाडं लावली आहेत, आणखी आपण लावतोय.
मुंबई सर, आतापर्यंत आपण दीड लाख झालं.
त्यामुळे मुंबई देखील वाहतूक कोंडी मुक्त तशी प्रदूषण मुक्त झाली पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आमच्या सरकारची आहे.
देवेंद्रजी, देवेंद्रजी तुम्ही तुम्ही मराठी मराठी बोल मराठी बोलतो का? देवेंद्रजी, पुलाची सगळ्या परवानग्या तुम्ही आणल्या होत्या, तो त्यावेळी तुमच्यावर एक वेगळा मित्रपक्ष सुद्धा होता. या सगळ्यावरती चर्चा झाली. तुमची या पुलाच्या उद्घाटनाच्या वेळी आता काय प्रतिक्रिया?
ते मला अतिशय मनापासून समाधान आहे, कारण कोस्टल रोडच्या संदर्भात पंचवीस वर्ष केवळ चर्चा व्हायची. देशात आणि राज्यात काँग्रेसचं सरकार होतं, मुख्यमंत्री दिल्लीत जायचे आणि हात हलवत परत यायचे, कधीही परवानगी मिळाली नाही. मोदी सरकार आल्यानंतर मी स्वतः प्रयत्न केले, सगळ्या परवानग्या त्याच्या मिळाल्या. त्या मिळाल्यानंतर आमच्यासमोर ऑप्शन होता, त्यावेळी M M R D A देखील आणि M S R D C देखील हा पूल करायला तयार होतं, पण त्यावेळी आमच्या मित्रपक्षाच्या आग्रहास्तव, उद्धवजींच्या आग्रहास्तव मी हे काम महानगरपालिकेला करण्याकरता दिलं आणि त्यानंतर या कामाची मध्यंतरी काय परिस्थिती होती आपण सगळ्यांनी बघितली. पण पुन्हा नव्याने सरकार आल्यानंतर शिंदे साहेबांच्या नेतृत्वात ज्या वेगानं हे काम आम्ही पूर्ण केलेलं आहे हे आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं महायुतीच्या सरकारमध्येच सुरू केलं आणि महायुतीच्याच सरकारने हे काम पूर्ण केलेलं आहे. शंभर टक्के केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्हीकडे महायुतीचं हे श्रेय आहे असं मी या ठिकाणी म्हणेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की याच्यामध्ये ज्यावेळी उद्धवजींचं सरकार होतं त्यावेळी आमचे कोळी बांधव त्यांच्याकडे गेले होते की याचा स्पॅन वाढला पाहिजे, कारण आमच्या बोटी जाऊ शकत नाही. त्यांनी नकार दिला, पण आमचं सरकार आल्यानंतर पहिल्याच बैठकीत मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंनी त्याला मान्यता दिली. अनेक आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की याच्यामुळे थोडा वेळ जास्त लागेल. आम्ही सांगितलं तो जास्तीचा वेळ वेगाने काम करून आपण कव्हर करू, पण यांचा प्रॉब्लेम ॲड्रेस केला पाहिजे आणि तो ॲड्रेस झाला आणि आज हे काम पूर्ण झालेलं आहे. दुसराही स्पॅन हा लवकरच सुरू होणार आहे आणि त्यानंतर सीमलेसली या कोस्टल रोडवर आपल्याला प्रवास करता येईल. त्यामुळे मला अतिशय मनापासून आनंद आहे की ज्या कामाची आम्ही सुरुवात केली ते काम आज पूर्णत्वाकडे चाललेलं आहे.
डीसीएम सर, याच्यामध्ये एक मिसिंग डीसीएम सर याच्यामध्ये ड्रीम प्रोजेक्ट एक मिसिंग लिंक दिसते, एक मिसिंग लिंक दिसते. अजित पवार अनुपस्थित आहेत. अजित पवार तीन जोडणार एक मिनिट, तीन पक्षांना जोडणारा सेतू कुठे काही अडचणी आहेत का?
असं नाही आहे, काही काही अडचण नाही आहे दादा.
<laughs> चांगला अर्थ काढा,
दुसऱ्या कार्यक्रमात त्यांनी मलाही सांगितलं, यांनाही सांगितलं, त्याच्यामुळे काळजी करू नका दादा, याच रोडनी प्रवास करून जाणार आहे.
आम्हालाही सांगितलं
पण सेतू कुठे तीन पक्षांना जोडणारा सेतू, सीएम साहेब, तीन पक्षांना जोडणारा सेतू.
चांगला. अरे नाही, याच्यामध्ये अरे काय रे, थांब ना, काय थांब ना.
देवेंद्र, तुमचा आणखी एक शक्तीपीठ आणि भक्तीपीठ.
हाँ, ये जो प्रोजेक्ट है मरीन ड्राइव टू बांद्रा, ये जब पैंतालीस मिनट एक घंटे तक लगता था सफ़र के लिए, तो अभी ये सिर्फ दस मिनट का सफ़र होगा. ये लोगों के लिए बहुत ही आरामदायी और राहत देने वाला प्रकल्प है, बहुत ही महत्वाकांक्षी और गेम चेंजर प्रकल्प है मुंबई वासियों के लिए. ये जो बम्पर टू बम्पर गाड़ियाँ चलती थी, आज इसमें हम तेजी से जाएंगे, लोगों का समय बचेगा, लोगों का फ्यूल बचेगा, पोल्यूशन कम होगा और सिग्नल फ्री है. और दूसरा, इसमें कोई सिग्नल नहीं है. और दूसरी बात, जब पिछला जब हमने ये स्पैन खोला था तब कहा था कि पंद्रह सितंबर को इसका दूसरा हम लोग ये सी लिंक को खोलेंगे. आज तेरह तारीख है, दो दिन पहले, बिफोर टाइम. ये हमारी कमिटमेंट है, जो शब्द देते हैं ये हमारी सरकार पूरा करती है. और इसलिए इसके वजह से लोगों के जीवन में बहुत ही आनंद हो जाएगा, समय मिलेगा, घर को समय ज़्यादा दे सकते हैं, ऑफिस में ज़्यादा समय दे सकते हैं, ज़्यादा अच्छे इफिशियंसी से काम कर सकते हैं. और इसलिए ये जो अभी जो मरीन ड्राइव से ये यहाँ तक आया है सी लिंक तक, अभी ये वर्सोवा जाएगा, वर्सोवा टू विरार तक जाएगा. इसकी रेंज बहुत है और लंबी है.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.